नमस्कार, मी आर्ची वायंगणकर. आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल जो फक्त घर उजळवत नाही तर मनालाही प्रकाश देतो. हो, म्हणजेच आपला आवडता सण दिवाळी. दिवाळी हा प्रकाशाचा, प्रेमाचा आणि नवजीवनाचा सण. दिवाळी हा शब्द ऐकताच मनात प्रकाश, आनंद आणि गंध भरलेलं वातावरण तयार होतं. हा सण फक्त घर उजळवण्यासाठी नाही, तर मनातील अंधार दूर करण्यासाठी आणि नव्या आशेचा दिवा लावण्यासाठी आहे. दीपावली हा शब्द संस्कृतमधून आला आहे. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे रांग, म्हणजेच दिव्यांची रांग आणि अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी म्हणजे फक्त सजावट नाही, तर अंधारात प्रकाश शोधण्याचं प्रतीक आहे. हा सण आपल्याला शिकवतो, कधी कधी फक्त एक छोटासा दिवासुद्धा पुरेसा असतो अंधार नष्ट करायला. दिवाळीचा पौराणिक अर्थ भारताच्या प्रत्येक भागात वेगवेगळा आढळतो, पण तिची मध्यवर्ती भावना एकच, प्रकाश, सत्य आणि प्रेमाचा विजय. उत्तर भारतात श्रीरामांनी रावणावर विजय म्हणून अयोध्येत परतल्याचा दिवस म्हणजे दिवाळी. तेव्हा अयोध्येतील लोकांनी दिव्यांनी संपूर्ण नगरी उजळवली होती. दक्षिण भारतात भगवान कृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात बळी प्रतिपदा साजरी केली जाते. या दिवशी राजा बळी पृथ्वीवर परत येतो आणि लोक त्याचं स्वागत करतात. तसंच पश्चिम भारतात लोक लक्ष्मीची पूजा करतात, धन, समृद्धी आणि सौभाग्याच्या आशीर्वादासाठी. प्रत्येक कथा एकाच संदेशाकडे नेते, वाईटावर चांगल्याचा विजय आणि अंधारावर प्रकाशाचं राज्य. दिवाळी म्हणजे फक्त धार्मिक सण नाही, ती संस्कृती, एकत्रता आणि आनंदाचा उत्सव आहे. या काळात घरांची स्वच्छता, रंगीबेरंगी रांगोळ्या, नवीन कपडे आणि स्वादिष्ट फराळ यांचं वातावरण तयार होतं. चकली, करंजी, लाडू, शंकरपाळे या गंधानेच दिवाळीचा खरा आनंद येतो. हा सण नात्यांमध्ये प्रकाश पाडतो, आपुलकी वाढवतो आणि आपल्याला आठवण करून देतो, खरा उत्सव तोच जेव्हा सगळे एकत्र हसतात. दिवाळी हा भारताचा सर्वात मोठा आर्थिक सण मानला जातो. व्यापारी वर्ग या दिवशी लक्ष्मीपूजन करतो आणि नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात करतो. लोक नवीन वस्तू, कपडे, दागिने, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि वाहनं खरेदी करतात. म्हणूनच दिवाळी ही फक्त भावनिक नाही, तर आर्थिक समृद्धीचं प्रतीक देखील आहे. आजच्या काळात दिवाळी कधी कधी फटाक्यांच्या आवाजात हरवते. फटाके नव्हे तर प्रेम, क्षमा आणि एकत्रता हीच खरी दिवाळी आहे. दिवाळीचा सण पाच दिवस चालतो. प्रत्येक दिवसाचं स्वतःचं वेगळं आणि खास महत्त्व आहे. पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी आरोग्य आणि संपत्तीचं पूजन केलं जातं. दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी.
वाईट प्रवृत्तीचा नाश आणि आत्मशुद्धीचा दिवस. तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन, जेव्हा समृद्धी, शांती आणि सौख्याची प्रार्थना केली जाते. आणि चौथा दिवस म्हणजे पाडवा किंवा बळी प्रतिपदा. हा पती पत्नीच्या प्रेम आणि आदराचं प्रतीक आहे. पाचवा आणि शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज, भावंडांच्या नात्यातील आपुलकी आणि बंधन साजरं करण्याचा हा दिवस. यावर्षी प्रयत्न करूया, फटाके कमी पण प्रेम जास्त आणि दिवे जास्त पण मतभेद कमी. तर ही होती दिवाळीची कथा, एक सण, एक भावना आणि एक प्रेरणा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि आमच्या चॅनलकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.